नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 21 december 2025. हा 21 december या दिवसाचं भौगोलिक महत्त्व अत्यंत वेगळं आहे. 21 december हा दिवस भौगोलिक दृष्ट्या, शास्त्रीय दृष्ट्या आणि आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. या तिन्ही बाजूंनी आपण आजच्या दिवसाचं महत्त्व या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. चला तर पाहूया 21 डिसेंबरचं महत्त्व. आज 21 december हा दिवस भौगोलिक तसेच शास्त्रीय दृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी हिवाळी अयनात wintersolstice होतो. 21 डिसेंबरचे भौगोलिक महत्त्व. 1. सगळ्यात लहान दिवस, सगळ्यात मोठी रात्र. उत्तर गोलार्धात भारतासह हा वर्षातील सर्वात लहान दिवस असतो. 2. सूर्य मकरवृत्तावर लंब. सूर्याचे किरण 23.5 अंश दक्षिण अक्षांशावरील मकरवृत्तावर सरळ पडतात. 3. ऋतूंची सुरुवात. उत्तर गोलार्धात हिवाळा तीव्र होतो, दक्षिण गोलार्धात उन्हाळ्याची सुरुवात होते. 4. ध्रुवीय प्रदेशातील बदल. उत्तर ध्रुवाजवळ काही भागात सतत रात्र पोलर नाईट, दक्षिण ध्रुवाजवळ सतत दिवस मिडनाईट सन. 21 डिसेंबरचे शास्त्रीय महत्त्व पाहूया. 1. पृथ्वीचा अक्ष झुकलेला असतो. पृथ्वीचा अक्ष 23.5 अंशांनी कललेला असल्यामुळे सूर्यकिरण सर्वत्र समान पडत नाहीत. 2. सूर्यकिरणांचा कोन बदलतो. उत्तर गोलार्धात सूर्यकिरण तिरके पडतात, त्यामुळे उष्णता कमी मिळते. 3. दिवस रात्र कालावधीतील बदल. या दिवसानंतर उत्तर गोलार्धात दिवस वाढू लागतात आणि रात्री कमी होऊ लागतात. 4. ऋतूंचा वैज्ञानिक आधार. ऋतू हे पृथ्वीच्या भ्रमणामुळे नाही तर तिच्या अक्षाच्या कलण्यामुळे निर्माण होतात, हे या दिवशी स्पष्ट होते. थोडक्यात 21 december हिवाळी अयनात, सूर्य मकरवृत्तावर लंब, उत्तर गोलार्धात सगळ्यात लहान दिवस. याच्या भौगोलिक कारणांमुळे अलास्काच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये पोलर नाईट सुरू झाले असून जानेवारी 2026 पर्यंत सूर्य उगवणारच नाही. निसर्गाचं एक अद्भुत आणि थक्क करणारं रूप आपण व्हिडिओमधील एका छायाचित्रामध्ये पाहू शकता.
अलास्कामध्ये आता अधिकृतपणे दीर्घ हिवाळी रात्र सुरू झाली आहे. उटकियाग्विक या शहरात या वर्षीचा सूर्य शेवटचा मावळला आहे आणि तो आता थेट जानेवारी 2026 मध्येच पुन्हा उगवेल. पृथ्वीच्या टोकावरचं आयुष्य जगाच्या इतर भागांपेक्षा पूर्णपणे वेगळ्या लयीवर चालतं. पुढील जवळपास 2 महिने इथले रहिवासी पूर्ण अंधारात आयुष्य जगतील. चंद्रप्रकाश, तारे आणि कृत्रिम दिव्यांच्या उजेडावरच रोजचं जगणं सुरू राहील. हा पोलर नाईट दरवर्षी येतो. पृथ्वीच्या झुकावामुळे हिवाळ्यात उत्तर ध्रुव सूर्यापासून दूर झुकतो आणि आर्क्टिक सर्कलजवळील भागांमध्ये सूर्याचा किरणही पोहोचत नाही. तरीसुद्धा इथलं जीवन थांबत नाही. लोक शाळेत जातात, कामावर जातात, नेहमीची दिनचर्या सुरू राहते. अव्याहतपणे दैनंदिन व्यवहार सुरू राहतात. अनेक जण विशेष लॅम्प्स वापरतात, जेणेकरून अंधारामुळे येणारं नैराश्य दूर ठेवता येईल. काही लोक सांगतात की हा अंधार हळूहळू मनाला शांत करणारा वाटू लागतो. जग थांबल्यासारखं शांत आणि स्तब्ध. आणि जानेवारीत जेव्हा सूर्य पुन्हा क्षितिजावर डोकावतो तेव्हा संपूर्ण शहरात आनंद साजरा होतो. आठवडाभराच्या काळोखानंतर सूर्याचा तो पहिला किरण म्हणजे नवीन सुरुवातीचा अनुभव असतो. अशा क्षणी निसर्ग आपल्याला आठवण करून देतो, आपण किती लहान आहोत आणि आपली पृथ्वी किती अद्भुत आहे. अशा घटना अद्भुत वाटू शकतात, कारण त्याच्या पाठीमागं भौगोलिक भूगोल लपलेला आहे. 21 december आपण भौगोलिक आणि शास्त्रीय दृष्ट्या आजच्या दिवसाचं महत्त्व पाहिलं. 21 december या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. प्राध्यापक अ. दा. आठवले यांनी सूर्यनारायणाष्टक हे लिहिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आपण आध्यात्मिक माहिती पाहणार आहोत. आज पुसातील पहिला रविवार, भगवान सूर्यनारायणाचा विशेष आराधनेचा दिवस. सूर्याच्या या उत्तरेकडे जाण्यास उत्तरायण म्हणतात. हे उत्तरेकडे सरकणे 22 जून पर्यंत म्हणजे सूर्य उत्तर संस्तंभी येईपर्यंत चालू असते. म्हणून सायन मकर संक्रमणाच्या 22 december या दिवसापासून सायन कर्क संक्रमणाच्या 22 जून या दिवसापर्यंतचा काल उत्तरायणाचा होय. उत्तरायणामध्ये एखाद्या दिवशी विशिष्ट ठिकाणी सूर्य ज्या स्थानी उगवतो त्याच्या अधिक उत्तरेला तो त्यानंतरच्या दिवशी उगवतो. उत्तर गोलार्धात या काळात दिवस मोठा होत जातो. उत्तरायणालाच उद्गयन, ग्रीष्मायन किंवा देवयान अशीही नावे आहेत.
हिंदू धर्मामध्ये शुभ गोष्टी उत्तरायणात कराव्यात असा संकेत रूढ आहे. उत्तरायणात मृत्यू यावा म्हणून उत्तरायण लागेपर्यंत भीष्म शरपंजरी पडले होते असे म्हणतात. वराह मिहिरांच्या मते शके 427 मध्ये उत्तराषाढाच्या दुसऱ्या चरणात चतुर्थांशात उत्तरायणास प्रारंभ होई, परंतु सध्या मूळ नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात सूर्य असताना म्हणजे पौषात उत्तरायणास सुरुवात होते. विशेष म्हणजे अतिशय महत्त्वाचा महिना या महिन्यात suryopasana करणे अत्यंत फलदायी व लाभदायक आहे. विशेषतः या महिन्यात शास्त्राने सूर्य उपासना करण्यास सांगितली. त्यातही विशेष म्हणजे पौषातील रविवार हा फार महत्त्वाचा. या दिवशी सूर्योदय होण्याआधी स्नान संध्यावंदन करणे फार लाभदायक आहे. पूर्ण महिना केले तर अधिक चांगले. संध्यावंदन ही एक नित्य सूर्योपासनाच आहे, पण ज्यांना सौरसूक्त आदित्य हृदय स्तोत्र पठण येतं त्यांनी अवश्य करावे असं सांगितलं आहे. मराठवाड्यात विशेषतः ब्राह्मण कुटुंबात पौषातल्या प्रत्येक येणाऱ्या रविवारी स्त्रिया व पुरुष ही suryopasana करतात. विशेषतः रविवारी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान व सूर्याची पूजा करणे आवश्यक आहे. ही पूजा खास असते. एका पाटावर सूर्यनारायणाची रांगोळी काढायची, त्याची विधिवत पूजा करायची व त्याला नैवेद्यासाठी गाजर, बोर, टहाळाचे धाटे, जांब यापैकी काही उपलब्ध असेल ते ठेवायचे. मग भाजलेल्या तांदूळाची व मुगाची डाळीची खिचडी अथवा कद्दूचे धपाटे वा दशम्या करायची प्रथा आहे. पुसातील शेवटच्या रविवाराला भानू रविवार असे म्हणतात व रथसप्तमीच्या दिवशी पायसाचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी रथारूढ आदित्य राणोबाई सहित सूर्यनारायणाची रांगोळी काढून पायसाचा नैवेद्य दाखवतात. पण ज्यांना सौरसूक्त व आदित्य हृदय स्तोत्र येत नाही अशांसाठी, आपल्यासारख्या साधकांसाठी परमपूज्य आप्पांनी रचलेले मराठीतील सूर्यनारायण अष्टक फार लाभदायक. आपण या पौष महिन्यात किमान दर रविवारी न चुकता हे अष्टक म्हणूयात. रोज म्हटल्यास काही हरकत नाही, पण रोज नाही जमल्यास निदान पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणाची उपासना म्हणजेच श्री सूर्यनारायणाष्टक आपण पठन करावे. नारायण सकल लोकपते गभस्ती, भावे प्रणाम करितो तुझला प्रभाती. अज्ञान मोह हृदयातील दूर सारी, बुद्धी प्रकाशित करी अमुचित मारी. सत्यासह मोह धन वैभव मत्तताही, झाकून मानव मना फसवत नाही राही. ती झाकणे निज करे झीन दूर सारी, बुद्धी प्रकाशित करी अमुचित मारी. मंदेह तैत्य करितात मनी निवास, ते उन्नती प्रगती अडवितात विकास, उत्साह धैर्य वितरून तयास मारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. जे ब्रह्म असण्या दिसण्यात वस्तू, सर्वाद्य सर्वगत मूर्तपणेच ते तू, चैतन्य तूच सकलात्मक सर्वकारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. तू सूर्य तूच शिव तूच गणेश विष्णू, तूच शक्ती तूच नभ तूच पृथ्वी सहिष्णू, एकात्मतेत रुची कर्मच भेदकारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. माणिक्य कोकनद राजगिरा तुर्यात, प्रेमात शूरनयनी नवपल्लवात, आरक्ततान तव विभो रुदिरही सारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. आल्हाददायक भगवन तुझी सकाळ, तो तू प्रदोष समयी सुख शांती शीतल, कर्तव्य प्रखर कथिशी तुपारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. देवा समृद्ध विजय करी भारतास, सन्मार्ग दाखीव विभो सगळ्या जनास, मोहामधून नितनम्र अनंत तारी, बुद्धी प्रकाशित करी आमुची तमारी. परमपूज्य स्वामी वरदानंद भारती यांनी रचलेलं हे कृष्ण सूर्यनारायणाष्टक श्री कृष्णार्पणमस्तू. 21 december या दिवसाचं भौगोलिक, शास्त्रीय, आध्यात्मिक महत्त्व या व्हिडिओमधून आपण ऐकलेलं आहे. श्रद्धावान लोकांनी suryopasana करण्यास हरकत नाही. अन्य सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण भौगोलिक आणि शास्त्रीय माहिती ऐकूया, त्याबद्दल अधिकाधिक ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करूया. आणि suryopasana म्हणजे सूर्यनमस्कार अगदी नित्यनियमाने आपण घालूया. सूर्यनमस्कार घातल्यानंतर आपल्याला अन्य कशाचीही कोणत्याही व्यायाम प्रकाराची शक्यतो आवश्यकता नसते. हीच suryopasana आपण सर्वांनी मनापासून करूया. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओबाबत काही सूचना असल्यास कमेंट बॉक्समधून नक्की लिहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.